तर रोहितदादांच्या माध्यमातून हे इतकं मोठं काम खरं तर इथं उभं राहिलं आहे आणि याआधीसुद्धा आमच्या एक दोन वेळा तारखांचं पुढे मागे सुरू होतं. शिवस्वराज्य यात्रेच्या तारखा होत्या, रोहितदादांच्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम सुरू होते, पण आज तो रोहितदादांनी योग जुळवला. पण मुंबईतून हेलिकॉप्टरला टेक ऑफ घ्यायला वेळ लागल्यामुळे जवळपास 4-4.5 तास खरं तर उशीर झाला. पण इतका मोठ्या संख्येनं हा समुदाय हा प्रेमापोटी थांबला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणि रोहितदादांचा मी मनापासून आभारी आहे की इतकं मोठं काम हे त्यांच्या माध्यमातून अरणसारख्या तीर्थस्थानावर होतंय, त्याबद्दल रोहितदादांचं मानावं तेवढे आभार थोडं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दादांनी चॅलेंज दिलं होतं की कसा निवडून येतो अजितदादांना, मात्र आज अजितदादाच Baramati मधून उभारणार नाहीत असे संकेत देत आहेत. पवार साहेबांची जादू आहे काही, कशा पद्धतीने?
नक्कीच पवार साहेबांची जादू ही संपूर्ण महाराष्ट्रात ही सुरू आहे आणि त्या जादूला मूर्तरूप देण्याचं काम Baramati लोकसभेत मी जवळून बघितलं आहे. ते म्हणजे रोहितदादांनी Baramati लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीनं ती हँडल केली आहे, त्यामुळे त्याला मूर्तरूप देण्याचं काम हे रोहितदादांना तो हा प्रश्न विचारला तर जास्त संयुक्तिक ठरेल.
अजितदादांना 40 जागा उमेदवार आहे, योग्य सन्मान केला जातो.
मला वाटतं हा प्रश्न आपण दादांसारख्या मोठ्या नेत्याला विचारला तर बरा.
शिवस्वराज्य
आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्याने काय उत्तर द्यावं याचं? कारण याचसाठी केला होता हा अट्टाहास, हे जे आपण म्हणतो होतो ना, याचसाठी केला होता का हा अट्टाहास, तर हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला असणार आहे.
आज लाडक्या
अमित शहा म्हणतायत की 29ला स्वबळावर लढायचंय, त्याची तयारी करा. मग
ही भारतीय जनता पक्षाची ही जी नेहमी नीती आहे, या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल किंवा दादांचा राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांचं भवितव्य काय आहे हे अमित शहांच्या एका वाक्यानं स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा मी मान्य अमितभाई शहांचं मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांनी ओठावर आणलेलं आहे आणि त्या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल आणि दादांचा राष्ट्रवादी असेल, दोघांनी सावध व्हायची वेळ आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अमितभाईंचा आभार यासाठी की अमितभाईंनी अप्रत्यक्ष कबुली दिलेली आहे की एवढे दोन पक्ष फोडले तरी काही उपयोग झालेला नाही आहे, त्यामुळे यापुढेही राष्ट्रवादी पवारसाहेबांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना फोडा असं अमितभाई जिथे सांगतात तिथे घेतलेल्यांचा काहीही उपयोग नाही, याची स्पष्ट कबुली अमितभाईंनी दिलेली आहे.
आज आमदारांनी उड्या मारल्यात मंत्रालयामध्ये, जाळीमध्ये, शोकांतिका म्हणजे सत्तेमध्ये असणारे आमदार
मनोरी झिरवळ पण आहेत.
हे दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या सरकारचं आणि महाराष्ट्राच्या सरकारवर ही खरं तर हा काळीमा फासणारी ही घटना आहे की विधानसभेच्या उपाध्यक्षांना आपली म्हणणं मांडण्यासाठी, आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी आणि आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जर विधान भवनामध्ये, मंत्रालयामध्ये उडी मारावी लागत असेल जाळीवर, तर हे सरकारचं अपयश आहे, सरकारचं दुर्दैव आहे. आणि यातून आदिवासी बांधवांना तर हा संदेश गेलेलाच आहे, पण सर्वसामान्य मराठी माणसाला सुद्धा हा संदेश गेलेला आहे की आपला सरकारमध्ये कोणी वाली नाही.
आज माढामध्ये आहात तुम्ही. बबनदादा शिंदे म्हणतायत की तुम्ही तुतारी नाही मिळाली तर आमच्यातले अपक्ष लढते.
अजितदादांकडे नको म्हणतात.
म्हणजे महायुती नको,
आणि अभिजित पाटील पण आहेत.
अपक्ष लढेल पण महायुती नको अशी मानसिकता बबनदादांची झालेली आहे.
पर्यंत काय झालं असं?
असं काय झालं नेमकं?
2 जुलै 2023 ते 4 ऑक्टोबर 2024 एवढं मोठं अंतर गेलं आहे खरं तर. पण 2 जुलै 2023 पासून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहणाऱ्या निष्ठावंतांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच आम्ही गरजेचं आहे.
साहेब, महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाकडे पाहताय?
हां,
महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री.
आधी सरकार आणणं महत्त्वाचं आहे.
सरकार येणारच आहे, आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, सरकार येणार.
भावी अनेक आहे, जो प्रभावी आहे तो मुख्यमंत्री होईल, don't worry.
दादा, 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 तुमच्यासाठी थांबतो.
थांबा, सरांना सोडतो, सरांना सोडून आलो ना, सरांना सोडून आलो, डॉक्टरांना.
5 मिनिट.